नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी दहा मिनिटांची एक कथा हे झालंच कसं या सदरात सादर करत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आले आलो आहे. कथेचं शीर्षक आहे ए बाई तुले काही लाज बीज. ए बाई तुले काही लाज बीज. गावातून हमरस्त्यानं चालत एक कार गणेश पाटलाच्या दारी येऊन उभी राहिली. कारमधून तिघजण उतरले आणि त्यात एक तरुण मुलगी आणि एक जोडपं वयस्कर, याचा अर्थ त्या तरुण मुलीचे ते आईवडील. ते पाटलाच्या वाड्याच्या दरवाजात आले आणि एका जणानं साखळी वाजवली. आतून पाटलीन चौकात आल्या आणि त्यांनी विचारलं, कोण पाहिजे? तर म्हणले गणेश पाटील. मग तिनं बैठकीत झोपलेल्या गणेश पाटलांना उठवलं. तुम्हाला भेटायला कोणीतरी आलं पहा असं म्हटलं आणि गणेश पाटील उठून दारात आले. त्या तिघांना पाहून म्हणाले, या या आत. ते तिघेही बैठकीत येऊन बसले. गणेश पाटील आपल्या कॉटवर जाऊन बसले आणि त्यांनी कारभारणीला, पाटलिनीला सांगितले की यांच्यासाठी पाणी आण. पाटलीन आत गेल्या. बोला. तसं ती तरुण मुलगी म्हणाली, मी मीनाक्षी, आम्ही नाशिकचे, आपल्यासमोर एक आम्हाला तक्रार मांडायची आहे, पण आमची इच्छा आहे की तुमच्यासोबत तुमच्या गावच्या तंटा मुक्तीचे सदस्य आणि अध्यक्षही असले पाहिजेत. पाटलांनी म्हटलं ठीक आहे, पण त्यांना हे कळत नव्हतं की नेमकी हिची तक्रार काय आहे. तरी त्यांनी घरात सदानंदाला आवाज दिला. सदानंद आला. त्याला तंटामुक्ती अध्यक्ष आणि बाकीचे काही सदस्य जे आहेत त्यांची नावं सांगून त्यांना बोलावायला भाग पाडलं. काही वेळानं सदानंद आला आणि त्यानं सांगितलं की अध्यक्ष आणि चार मेंबरच फक्त उपस्थित राहतील, बाकी सगळे बाहेर कुठेतरी गेलेले आहेत. थोड्याच वेळात अध्यक्ष आले, त्यांच्या पाठोपाठ चारही मेंबर आले आणि बोला आता. त्या सगळ्यांच्या समोर पाटलांनी मीनाक्षीला म्हटलं. मीनाक्षी उठली, दरवाज्यात आली. तिनं ड्रायव्हरच्या नावानं आवाज दिला. ड्रायव्हर उतरला. तिनं खुणवलं आणि ती पुन्हा येऊन जागेवर बसली. ड्रायव्हरही नंतर काही सामान घेऊन आला आणि त्याने बैठकीत मांडामांड केली. बाकीची मंडळी सगळी पाहत होती, हे काय चालू आहे कळत नव्हतं त्यांना. एक पडदा लावला गेला समोर आणि मीनाक्षीला त्या ड्रायव्हरनं विचारलं, करू सुरू? ती म्हणाली हो. आणि मग तिनं सुरू करायला सांगितल्यावर त्यानं व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली. तसं हे आधीच सगळ्यांच्या लक्षात आलं होतं की काहीतरी व्हिडिओही दाखवणार आहे. एकामागून एकामागून एक एकामागून एक असे व्हिडिओ ती तो ड्रायव्हर दाखवू लागला आणि ती व्हिडिओ पाहून ही सगळी मंडळी थक्क होत होती. अधूनमधून पाटलाकडे पाहत होती, पण पाटील निर्विकार, शांत. नवल वाटलं त्यांना. त्या व्हिडिओमध्ये पाटलाचा मुलगा विजयानंद आणि ही मुलगी या दोघांचं लफडं सुरू असल्याचं दाखवलं जात होतं. पाचव्या व्हिडिओचा शेवट झाला आणि व्हिडिओ दाखवणं बंद झालं. त्यानंतर मग मीनाक्षी बोलू लागली. त्या तरुणीचं नाव मीनाक्षी. ती बोलू लागली की हे असं तुमचा विजयानंद आणि माझ्यामध्ये चालू होतं. काय काय होतं? आधी आम्ही एकाच वर्गात, आमची ओळख, आमचं प्रेम, भेटीगाठी, त्यातून आमचा शरीर संबंध, त्यातून मला झालेलं मूल, लग्नास विजयानंदाचा नकार, पण मनधरणी केल्यावर तो तयार झाला. आम्ही रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं आणि पुढे चालून मात्र विजयानंद माझ्याकडे दुर्लक्ष करू लागला आणि दुसऱ्याच एका मुलीच्या लफड्यात गुंतला. हे मला सहन झालं नाही. मग मी त्याला झापलं, पण तरी तो ऐकत नव्हता. शेवटी मी त्याच्याकडून काही करार लिहून घेतले, त्याच्या सह्या त्याच्यावर घेतल्या. आपल्या लक्षात आलं असेल, हे करार जे होते ते त्याच्या इस्टेटीचे होते. मला कायद्यानं त्याचा हिस्सा जो आहे तो हिस्सा मला मिळणार होता.
आणि म्हणून हे सगळं प्रकरण कोर्टात जाण्यापूर्वी तुमच्या समोर मांडावं या विचारानं आम्ही इथे आलो. हे सगळं ऐकून एक मेंबर मोठ्यानं ओरडला, ए बाई, काय सांगतात, तुला काही लाज शरम? तर पाटलांनी त्या मेंबरला हात दाखवून चूप केलं. पाटलांनी विचारलं, बाळ कुठे आहे? ती म्हणाली, गाडीत झोपलेलं आहे, जा बाळाला उचलून आण. मीनाक्षी उठली, बाहेर पडली. तसेच पाटीलही उठले आणि त्यांनी आत पाटलिनीला हाक मारली, अहो इकडे या. पाटील असं म्हणताच पाटलीन तुरुतुरु चालत आल्या आणि म्हणाल्या, बघा आपल्या नव्या सुनबाई आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत इव्हाई इहिनबाई सुद्धा आलेल्या आहेत आणि नव्या सुनबाईंनी बाळ आणलेलं आहे. बाळाला घ्या, घरात न्या, सुनबाईला न्या घरात आणि इहिनबाईंना सुद्धा घरात न्या, सर्वांसाठी चहा करा आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागा. पाटलाचं हे बोलणं ऐकून सगळे मेंबर, नुसते मेंबरच नाही, मीनाक्षीचे आई वडील सुद्धा थक्क झाले. खरं तर सगळ्या मेंबरांना, अध्यक्षासह सगळ्या मेंबरांना असं वाटत होतं की आता काही ना काहीतरी भयानक होणार, पण काहीही झालं नाही. पाटलांनी सारं मान्य केलं आणि नंतर मग फोन लावला. तिकडून हॅलो बाबा असा आवाज आला. तेव्हा ते म्हणाले, अरे आपल्याकडे नाशिकचे पाहुणे आले. त्यानं तिकडून म्हटलं, कोण, मीनाक्षी आहे का? पाटील म्हणाले, हो. बाबा मला तुम्हाला हे सांगायचं होतं पण राहून गेलं, मला माफ करा. ठीक आहे बाळा, ठीक आहे, पण तू दोन दिवसांनी सुट्टी काढून ये, मला तुमचं धूमधडाक्यात लग्न लावायचं आहे आपल्या दारी. आणि <laughs> यानं तर काय, हे ऐकल्यावर तर काय, समितीचे लोक आणि तिच्या तिचे आई वडील सुद्धा ही चर्चा गावात जेव्हा पसरली तेव्हा सगळ्या गावानं एकच सवाल केला की हे झालंच कसं? मित्रांनो, हे माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. मी आपला आभारी आहेच. धन्यवाद. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू. धन्यवाद.